सुरुवातीला मला खरंच वाटलं तो विनोद करत आहे. रात्रीचे साधारण दोन वाजले होते. माझ्या घरात, स्वयंपाकघरात आम्ही दोघं बसलो होतो. लाईट बंद, फक्त बाहेरून येणारा रस्त्याचा फिक्कट उजेड. कॉफीचे मग हातात होते, पण कुणाला झोप येत नव्हती. तो मात्र अस्वस्थ दिसत होता. तो बोलताना थांबत होता आणि वारंवार खिडक्यांकडे पाहत होता, जणू अंधारात कोणीतरी उभं आहे. तो अचानक म्हणाला, मी कधी जर अचानक तुझ्या घरी आलो. आवाज खूप शांत होता, अस्वस्थपणे शांत. तर दार उघडू नकोस. मी हसलो. अरे, काय बोलतोयस? इतक्या रात्री काय येणार? तो हसला नाही. त्याच्या चेहऱ्यावर एकही भाव नव्हता. मी गंमत करत नाहीये, तो म्हणाला. मी दार ठोठावलं, फोन केला, मेसेज केला. तो माझ्याकडे पाहत होता. प्लीज आत येऊ दे असं काहीही बोललो तरी. तो थांबला. दार उघडू नकोस. माझं हसणं थांबलं. तो पुढे म्हणाला, आणि जर मी हट्ट केला, माझा आवाज घाबरलेला वाटला, मी रडत ओरडत विनवणी करत बोललो. तो क्षणभर थांबला, मग अगदी हळू आवाजात, तर तुला मला मारावं लागेल. माझ्या अंगात काटा आला. हा माझा जुना मित्र होता, वर्षानुवर्षांचा. हे काय बोलतोयस? मी विचारलं. तू ठीक आहेस ना? तो खोल श्वास घेतला. मी तुला सांगतो माझ्यासोबत काय झालं. तो एकटाच उत्तर दिशेला हायकिंगला गेला होता, खूप आत, अशा जंगलात जिथे स्थानिक लोकही जात नव्हते. ना पायवाट, ना दिशा, फक्त सारखीच झाडं. कितीही चाललं, दृश्य बदलत नव्हतं. तिसऱ्या दिवशी त्याला जाणवलं, कुणीतरी आहे. ते पाठलाग करत नव्हतं, लपूनही येत नव्हतं, फक्त त्याच्या बरोबर चालत होतं.
तो थांबायचा, तेही थांबायचं. तो चालायचा, तेही चालायचं. अंतर कायम तेवढंच. जेव्हा त्याने ते पाहिलं, ते दोन झाडांमध्ये उभं होतं. अर्धवट दिसणारं, अर्धवट लपलेलं, जणू अजून ठरवत होतं मी काय आहे. ते जवळजवळ माणसासारखं होतं, पण पूर्ण नाही. खूप उंच, हात जरा जास्तच लांब, मान एका बाजूला वाकलेली, जणू कोणाच्या सूचनांची वाट पाहत होतं. मग त्याने तोंड उघडलं. आवाज माझ्या मित्राचाच, पण शब्द चुकीचे. जणू भाषा ऐकून नाही, नक्कल करून शिकली होती. मदत कर, मी हरवलोय. तो पळाला. त्या रात्री ते त्याच्या तंबूच्या बाहेर उभं होतं. आत आलं नाही, स्पर्शही केला नाही. फक्त उभं राहून त्याचं नाव घेत होतं. पुन्हा पुन्हा, प्रत्येक वेळी वेगळ्या सुरात. शांत, घाबरलेलं, रागीट, हसत, रडत. ते शिकत होतं. सकाळी दोन पावलांचे ठसे जंगलात गेले. परत मात्र एकच जोडी होती. ते माझ्या मागे घरी आलंय, तो म्हणाला. ताबडतोब नाही. ते थांबतं, ते पाहतं, ते शिकतं. मी त्याला झोप घ्यायला सांगितलं. डॉक्टर, थेरपी, सगळं. तेवढ्यात तो उठला. माझी मनगट पकडली, इतकी घट्ट की दुखायला लागलं. डोळे मोठे, घाबरलेले. मी जर तुझ्याकडे आलो, तो म्हणाला, तर समज ते यशस्वी झालंय. तो सूर्योदयाआधी निघून गेला. दोन दिवसांनी त्याचा फोन बंद. आठवड्यानंतर मेसेज आला, त्याच्याच नंबरवरून, "Can I crash at yours tonight?" ना टोपण नाव, ना पूर्णविराम. दुसरा message, "Please man, I really need help." मी उत्तर दिलं नाही. त्या रात्री दार ठोठावलं गेलं. तीन हळू टकटक. ओळखीची लय. मी हललो नाही. बाहेरून आवाज आला, मला माहिती आहे तू जागाच आहेस. मी श्वास रोखला. दाराच्या पलीकडे काहीतरी हललं. एक खोल श्वास. मग आवाज, मी तुला सांगितलं होतं, हे असंच होणार. दाराची कडी फिरली. दार उघडलं नाही, पण कडी फिरली. मी अजिबात झोपलो नाही. सकाळी फोन पाहिला. चार वाजून बारा मिनिटांनी शेवटचा message, It's better at being me now. तासाभरापूर्वी शेजाऱ्याने विचारलं, तुझा मित्र रात्रभर दाराबाहेर उभा होता ना? तो हललाच नाही. फक्त उभा होता, हसत आणि वाट पाहत. माझ्या मित्राचं काय झालं मला माहीत नाही, पण दाराबाहेर उभं असलेलं ते ते तो नव्हतं. जर ही कथा अंगावर काटा आणत असेल तर अशाच अजून भयानक कथा ऐकण्यासाठी भयसंवादला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा, तुम्ही दार उघडलं असतं?